पंढरपूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे पिकांचे नुकसान नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी पंढरपूर तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेक ठिकाणी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात शेकडो एकर केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत मागील वर्षी पावसाने ताण दिल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या केळीचा बागा जपण्यासाठी अक्षरशः टँकरने पाणी आणून बागा जोपासाव्या लागल्या होत्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दशरथ पंढरीनाथ खळगे यांचीही सहा एकर केळीची बाग उद्ध्वस्त झाली आहे पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात केळी उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते आमच्या झालेल्या नुकसानीची तहसीलदार प्रांताधिकारी यांच्याकडून तातडीने पाहणी करून शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दशरथ खळगे यांनी केली आहे युवक नेते प्रणव परिचारक यांनी आज शेवटी परिसरात भेट देत शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली तर मदतीसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली आहे या काल कालजी झालेलं वादळ का वाऱ्याचं वादळ होतं त्या वादळामुळे आमच्या गावात जवळजवळ माझ्या अंदाजानं तालुक्यात एक नंबरचं केळी सांभाळणारं गाव आहे आणि ह्या गावामध्ये एक शंभर ते सव्वाशे एकर केळी आहे आणि ह्या सव्वाशे एकराची अवस्था आज अशी झालेली आहे कुठं बघल तिथं माझी जवळजवळ तीन आणि तीन सहा एकर केळीची ही अवस्था आहे सहा एकर केळीत काय सुद्धा राहिलेलं नाही अशीच प्रत्येका जी आहे प्रत्येकाच्या किडीच्या ज्या फाडावर जाईल ठिकाणावर तिथं अवस्था बघायला अशी मिळणार खोटंच उभा दिसत नाही आमची शासनाला एक विनंती राहील गावाच्या वतीनं की आमच्या या किडीच्या उत्पन्नाचं नुकसान जे आहे ह्या नुकसानीवर पंचनामा असेल काय विमा कंपनीकडं का नुकसान भरपाई असेल या सर्व गोष्टी लवकरात लवकर शासनानं याच्यावर लक्ष घालून आम्हाला या गोष्टीची तरतूद करून मिळावी आणि शेवटी गावातील सर्व शेतकऱ्याला किडी बागायतदाराला या गोष्टीचा न्याय मिळावा या अपेक्षा मी व्यक्त करतो